नमस्कार लोकसंदेश न्यूज मध्ये आपलं स्वागत मी अश्विनी चला तर पाहूया आजच्या विशेष कल्याण डोंबिवली शहरामध्ये चेन स्नॅचिंगच्या घटना वाढत होत्या त्या अनुषंगाने मान्य पोलीस आयुक्त श्री डुमरेसर डुमरेसर त्याचप्रमाणे सहपोलीस आयुक्त चव्हाण साहेब आमचे अपर पोलीस आयुक्त संजय जाधव साहेब डी सी पी झेंडेसाहेब यांच्या मार्गदर्शनाखाली व आदेशाप्रमाणे डोंबुली पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस वरिष्ठ निरीक्षक श्री जवादवाड व टीम अशी नियुक्त करण्यात आली आणि त्यांनी परिसरातील सी सी टी व्ही कॅमेरा याची पाहणी करून व इतर माहितीवरून आरोपी परेश किशोर घावरी वय वर पस्तीस वर्ष राहणार कल्याण यास त्यांना पा बारा जुलै रोजी अटक करण्यात आलेली आहे त्याच्याकडं तपासामध्ये त्याच्याकडे केलेल्या तपासामध्ये के तपासा एकूण तीन गुन्हे उघडकीस झाले त्यापैकी डोंबिवली पोलीस स्टेशन अंतर्गत दोन गुन्हे व उल्हासनगर येथील सेंट्रल पोलीस स्टेशन अंतर्गत एक गुन्हा असे चेन स्नॅचिंगचे तीन गुन्हे उघडकीस झाले तपासात एकूण पाच लाख पंचावन्न हजार रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे यामध्ये दोन स्कूटर आहे यामा आणि पल्सर कंपनीचे तसंच आ, दोन चेन त्यापैकी एक वीस ग्रॅमची व एक दहा ग्रॅमची सोन्याची असं जप्त करण्यात आलेली सर हा आरोपी रेकॉर्ड वरील आहे आणि रेकॉर्ड काय काय गुन्हे यांच्यावर असून याच्यावर याच्यापूर्वी चेन स्नॅचिंगचे पण गुन्हे याच्याविरुद्ध रजिस्टर झालेले आहे याच्या सहकारीचा आम्ही शोध घेत आहोत आणि पुढील तपास चालू आहे अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा फेसबुकला लाईक करा आणि इंस्टाला फॉलो करा